जागर नगर मनमाड महामार्गाचे मा, कामाच्या संतगतीमुळे सकाळ संध्याकाळ लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्याचं चित्र सातत्याने दिसत आहे या गंभीर परिस्थितीची दखल घेत माजी खासदार डॉ सुजय विखे पाटील यांनी स्वतः प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केली डॉक्टर विघे पाटील यांनी महामार्गावरील विविध ठिकाणी थांबून वाहतूक कोंडीची कारणे जाणून घेतली रस्त्याचे अपूर्ण काम अव्यवस्थित वळणमार्ग तसेच अपुरा वाहतूक बंदोबस्त यामुळे समस्या अधिक तीव्र होत असल्याने त्यांनी निदर्शनास दिले आहे नागरिक वाहन चालक आणि स्थानिक व्यावसायिकांशी संवाद साधत त्यांनी अडचणी थेट ऐकून घेतल्या यावेळी पोलीस प्रशासन आणि संबंधित अधिकारी उपस्थित होते वाहतूक सुरळीत करण्यासाठी त्यांनी संबंधित यंत्रणांना तात्काळ उपाययोजना करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या आवश्यक ठिकाणी अतिरिक्त मनुष्यबळ नेमणे वाहतूक नियंत्रणासाठी तात्पुरते पर्यायी मार्ग निश्चित करणे तसेच कामाच्या ठिकाणी सूचना फलक आणि प्रकाश व्यवस्था वाढवण्यावर त्यांनी भर दिला परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केवळ सूचना देऊन थांबण्याऐवजी जबाबदारी स्वतःवर घेतली आहे वाहतूक नियंत्रणासाठी ज्या ठिकाणी मनुष्यबळ पुरे आहे तेथे होमगार्डची तातडीने नियुक्ती व्हावी अशी भूमिका त्यांनी मांडली नागरिकांचा त्रास कमी व्हावा वाहतूक सुरळीत व्हावी आणि दैनंदिन जीवन विस्कळीत होऊ नये यासाठी गरज भासल्यास होमगार्डचा पगार मी स्वतः देईन असे ठाम आणि संवेदनशील आश्वासन त्यांनी दिले सध्याच्या परिस्थितीत केवळ प्रशासनच नव्हे तर नागरिकांनीही संयम ठेवणे आवश्यक असल्याचं त्यांनी अधोरेखित केलंय विशेषतः राहुरी परिसरातील नागरिकांनी नियमांचे पालन करून प्रशासनाला सहकार्य करावे वाहतूक व्यवस्थेचा सन्मान ठेवावा असे आवाहन त्यांनी केले डॉक्टर पाटील यांनी तातथडीच्या उपायांसोबत महामार्गाच्या कामाचा वेग वाढवण्याची गरज अधोरेखित केली आहे काम वेळेत पूर्ण झाल्यास कायमस्वरूपी दिलासा मिळेल असे सांगत त्यांनी संबंधित कंत्राटदार आणि यंत्रणांवर ही जबाबदारी निश्चित करण्याचे संकेत दिले जागतजनस्थांसाठी प्रतिनिधी हेमंत शेजवळ शिर्डी हे अत्यंत दुर्दैवी आहे की आंदोलनाची भूमिका घेणं आणि आंदोलन पुकारणं या पलीकडे जाऊन कुठल्याही लोकप्रतिनिधी फील्डवर येऊन ट्रॅफिक डायव्हर्जन झालं कसं पाहिजे ट्रॅफिक डायव्हर्जन मध्ये कुठं चूक होते का कोणी पाहायला तयार नाही कोणाला ना तरी उतरावं लागेल त्याच वेळ माझ्यावाली मी जरा नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या प्रचारामध्ये व्यस्त होतो आणि मग आता आज जेव्हा मी घरी चाललो होतो लोणीला तेव्हा मी विचारला हा प्रश्न का व का एवढी जाम लागू राहिली रोज डाऊरी मध्ये तर ते काही खड्डं पडलं होतं ते बुजवलं नव्हतं तेव्हा जेसीबी बोलवला रोलर बोलवला तेव्हा खड्डा बुजवला तर, तर ट्रॅफिक सुरळीत चालू झाली ट्रॅफिक डायव्हर्जन कशी केली पाहिजे डायव्हर्ट केल्यानंतर होमगार्डची आवश्यकता होमगार्डची उपलब्धता नाही कोणी कोणाला ना ऐकायला तयार नाही जो तो आपल्या मनमाननी पुढे गाडी घालतो अशी शिस्त लागू शकत नाही आता मी त्यांना सांगितलं दोन दिवसामध्ये होमगार्डचा शोध घ्यायला होमगार्डच्या पगाराला जर पैसे नसतील तर मी माहिती काही पाच सहा लाख रुपये खर्च करतो पगारावर आणि लोकांना त्या होमगार्डचं ऐकावं लागेल ट्रॅफिक डायव्हर्जन जर व्यवस्थित करण्यात आलं तर ट्रॅफिक जाम होणार नाही रस्ता हुरायला थोडं पुढं उरायला तांबडपुर राहिलं रस्त्याची गती आहे पण लोकांची गैरसोय न होता रस्ता होणं हे पण तितकंच गरजेचं आहे तर तीच भूमिका माझी आहे आता हे आता आम्ही जमिनीवर उतरलेलो आहोत फील्ड उतरलेलो आहोत कधी कधी काय असतं आपण लोकांना संधी देतो पहिलं काम करायची ज्याला लोकांनी निवडून दिले अपेक्षित त्यांनी काम करणं अपेक्षित आहे आता निवडून आलेला माणूस करत नसेल तर पडलेला माणसाला काहीतरी करावं लागेल म्हणून मी लागलो कामाला तर राहुरीची जनतेला विनंती आहे की थोडा संयमाने घ्या सगळ्यांनी जे होमगार्ड आपल्याला ट्रॅफिक डायव्हर्जन देणार आहे ते ट्रॅफिक डायव्हर्जनच्या अनुसार आपण गाडी वाहतूक सुरळीत करावी सगळ्यांनी एकामेकाला सहकार्य करा एका कोणाच्या एकट्याचा घराचा रस्ता नाही माझ्या एकट्या घराचा रस्ता नाही पण जर तुम्ही सगळेजण एकामेकाला सहकार्य करून राहिलात तर रस्ता लवकर पूर्ण होईल आणि येणाऱ्या जाणाऱ्याची मी गैरसोय होणार नाही आपल्या चॅनलच्या वतीने नम्र विनंती करतो राहुरीचं सदैव प्रेम हे आमच्या परिवारावर राहिलेलं आहे आणि म्हणून त्या विश्वासाने मी सांगतो की राहुरीची जनता माझं ऐकेल आणि सगळ्या ठेकेदारांना सहकार्य करून आपल्याला पुढे जावं लागेल धन्यवाद